आपला मित्र किंवा आपले जवळचे नातेवाईक किंवा आपला एखादा जवळचा व्यक्ती ज्यावेळेस एखाद्या गुन्ह्यामध्ये अडकतो आणि कोर्ट त्याला तुम्ही एखादा जामीनदार घेऊन या असं सांगतं, त्यावेळेस तो व्यक्ती तुमच्याकडे येतो आणि तुमच्याकडे आल्यानंतर तो तुम्हाला असं म्हणतो की बाबा रे, की मी अशा अशा एका गुन्ह्यामध्ये मी अडकलेलो आहे, तर तू मला त्या गुन्ह्यामध्ये जामीनदार होशील का? मग ज्यावेळेस तो तुम्हाला असा प्रश्न विचारतो, तुमच्या मनामध्ये पहिला प्रश्न निर्माण होतो की मी याला जामीनदार व्हायचं म्हणजे नक्की काय व्हायचं? मग मी याला जामीनदार समजा कोर्टामध्ये झालो तर माझी काय जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी जर मी पूर्ण नाही केली तर कोर्ट माझ्याविरुद्ध काय ॲक्शन घेऊ शकतं? तर याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग बघूया. नमस्कार, Man with Multi Talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्यावेळेस कोर्ट एखाद्या आरोपीला जामिनामुक्त करत असतं, त्यावेळेस जामिनामुक्त करत असताना, त्याचा Bail अलाउड करत असताना कोर्ट काही त्याच्यावरती अटीशर्ती लादत असतं आणि त्या अटीशर्तींचं त्या आरोपीनं पालन करायचं असतं आणि जर तसं त्या आरोपीनं पालन केलं नाही तर कोर्ट त्याचा जामीन रद्द देखील करू शकतं. या अटींमध्ये साधारणतः कोणत्या अटी असतात? तर आरोपीनं साक्षीदारावर किंवा त्या फिर्यादीवर कोणत्याही प्रकारचा दबाव आणायचा नाही किंवा आरोपीला संपर्क साधण्याचा नाही, कुठल्याही प्रकारचा पुरावा नष्ट करण्याचा नाही. आणि त्यातच एक अशी ऑर्डर असते जे आपल्या या व्हिडिओचा विषय आहे की या आरोपीनं स्वतःचा एक पर्सनल बॉन्ड द्यायचा आहे, तसंच त्याने एक श्युरिटी बॉन्ड द्यायचा आहे. पर्सनल बॉन्ड म्हणजे त्याचा वैयक्तिक बॉन्ड आणि श्युरिटी बॉन्ड म्हणजे जामीनदार. मग त्यामध्ये हे दोन बॉन्ड देऊन कोर्टासमोर आपल्याला जामीनदार द्यायचा असतो. आता पर्सनल बॉन्ड म्हणजे काय असतं आणि श्युरिटी बॉन्डमध्ये काय असतं? तर दोन्ही बॉन्डमध्ये तो आरोपी कोर्टामध्ये हजर राहील याची हमी देणारा हा बॉन्ड असतो. आणि तसं जर नाही झालं तर त्या बॉन्डमध्ये जे अमाऊंट कोर्टाने टाकायला सांगितली असते, मग ते अमाऊंट 15,000 असेल, 25,000 असेल किंवा 50,000 असेल किंवा कोर्टाला जी योग्य वाटेल ती अमाऊंट असते. जर त्या व्यक्तीनं त्या बॉन्डमध्ये दिलेल्या अटीशर्तींचा भंग केला, म्हणजेच कोर्टामध्ये हजर राहायला जे सांगितलेलं असेल कोर्टाने आणि तो जर प्रत्येक तारखेला हजर नाही राहिला किंवा तारीख चुकवली तर त्या बॉन्डमध्ये जी अमाऊंट दिली असते, मग पर्सनल बॉन्डमध्ये जी अमाऊंट असेल ती त्या आरोपीला भरावी लागते आणि श्युरिटी बॉन्डमध्ये जी अमाऊंट असते ती जामीनदाराला भरावी लागते. म्हणून ज्यावेळेस जामीनदार कोर्टामध्ये येतो त्यावेळेस कोर्ट त्या व्यक्तीला असं विचारत असतं की तुम्ही या कोणत्या व्यक्तीला जामीनदार होत आहे, तुम्ही त्याला कसं ओळखता, तो तुमच्या जवळ राहिला आहे का किंवा जवळचा नातेवाईक आहे का, जर तुम्ही जामीनदार व्हायला आलेले असेल तर किती हजारासाठी जामीन होत आहे, बरं ही अमाऊंट जी आहे ही कशासाठी आहे तुम्हाला माहीत आहे का, तर जामीन होणं म्हणजे काय हे माहीत आहे का? तर जामीन होणं म्हणजे काय, तर एखादा व्यक्ती, एखादा आरोपी हा प्रत्येक तारखेला हजर राहील याची हमी मी घेतो आणि मी जर या गोष्टीसाठी कमी पडलो किंवा मी त्याला हजर करण्यामध्ये कुठेतरी कमी पडलो, हजर करू शकलो नाही, तर मी श्युरिटी बॉन्डमध्ये जे अमाऊंट आहे किंवा जो जामीन बॉन्ड असतो आपण दिलेला, त्या बॉन्डमध्ये जे अमाऊंट आहे ती मी कोर्टामध्ये भरण्यास तयार आहे. म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीला, त्या आरोपीला कोर्टामध्ये हजर ठेवण्याची हमी घेता आणि जर तुम्ही तसं नाही करू शकला तर कोर्ट तुमच्या विरुद्ध कारवाई देखील करू शकतं. मग ती कारवाई कोणत्या स्वरूपाची असते, तर तुम्ही जो दिलेला बॉन्ड असतो तो फॉरफिट होऊ शकतो आणि तो फॉरफिट म्हणजे जप्त होऊ शकतो. आणि जप्त झाल्यानंतर त्या बॉन्डमध्ये जे अमाऊंट आहे, मग ती 15 असो, 25 असो किंवा 50 असो, ती अमाऊंट तुम्हाला कोर्टामध्ये भरावी लागते. जर तुम्ही ती कोर्टामध्ये अमाऊंट भरली नाही तर कोर्ट तुम्ही जामीनदार म्हणून जे कागदपत्र दिलेले असतात त्यामध्ये काही स्थावर मालमत्तेची देखील कागदपत्रे दिलेली असतात, जसं की सातबारा किंवा घराचे कागदपत्र. जर तुम्ही सातबारा वगैरे दिलेला असेल आणि तुम्ही जर ती रक्कम कोर्टामध्ये भरली नाही, जी तुम्ही कोर्टाला हमी दिली होती आणि तो आरोपी प्रत्येक तारखेला हजर राहिला असं म्हणला होता, पण हजर राहिला नाही, तर तुम्हाला 15,000 किंवा 25,000 भरावे लागतात. आणि जर ते पैसे तुम्ही नाही भरले तर कोर्ट तुम्ही जे कागदपत्र दिलेले होते, सातबारा दिलेला होता, तर त्या सातबाऱ्यावरती बोजा देखील चढवू शकते. त्यामुळे एखादा आरोपी गैरहजर राहिला तर कोर्ट तुम्हाला नोटीस काढतं आणि त्याला तुम्ही हजर ठेवता का नाही असं एकदा तुम्हाला खात्रीशीर विचारत असतं. पण त्यात जर तुम्ही फेल झाला किंवा तुम्ही जर योग्य असं कारण देऊ शकला नाही तर कोर्ट तुम्हाला ती जी अमाऊंट आहे बॉन्डमधली ती भरायला सांगत असतं. आणि ती अमाऊंट जर नाही भरली तर तुम्ही जे कागदपत्र दिलेले आहेत जामीनदार म्हणून, मग ते प्रॉपर्टीचे जे काही कागदपत्र असतील, सातबारा असेल किंवा घराचे मालमत्ता काय म्हणतो आपण त्याला, प्रॉपर्टी कार्ड असेल, तर त्याच्यावरती देखील बोजा चढवू शकतं. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही एखाद्या मित्राला, एखाद्या नातेवाईकाला जामीनदार म्हणून कोर्टामध्ये जात असता त्यावेळेस तुमची जबाबदारी असते की तुम्ही त्या व्यक्तीला प्रत्येक तारखेला हजर ठेवलं पाहिजे. आणि जर तुम्ही हजर नाही ठेवलं तर तुमच्या विरुद्ध अशा प्रकारे, जसं की मी आता सांगितलं की तुम्हाला ते रक्कम भरावी लागू शकते किंवा तुम्ही जी मिळकत दिलेली आहे किंवा जसं की आपण गहाण ठेवतो तसंच एक प्रकारचा हे हा इंडेमिनिटी बॉन्ड दिल्यासारखाच असतो, तसं तुम्हाला ते अमाऊंट भरावं लागते आणि अमाऊंट नाही दिली तर त्या प्रॉपर्टीवरती बोजा कोर्ट चढवू शकतं. तर यानंतर तुम्ही कोणाला जामीनदार राहणार असाल तर तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि असेच कायदेशीर व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.